नमस्कार, आपण पाहणार आहोत श्री संत तुकाराम महाराज यांचा हरिपाठ. अभंग क्रमांक 1. नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराजा दंडवत. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आल्या स्तुतीला द्यावी मती. गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, कृपा करुनी रंका धरी हाती. तुका म्हणे माता पिता गुरुबंधू, तुची कृपा सिंधू पांडुरंगा. अभंग क्रमांक 2. पहाटेच्या प्रहरी म्हणा हरी हरी, तया सुखासरी नाही दुजे. केशव वामन नारायण विष्णू, कृष्ण संकर्षणो राम राम. माधवा वामना श्रीधरा गोविंदा, अच्युत मुकुंदा पुरुषोत्तमा. नरहरी भार्गवा गोपाळा वासुदेवा, ऋषिकेशा पावा स्मरण मात्रे. तुका म्हणे ऐका नामी भाव, राहे होय साह्य पांडुरंगा. अभंग क्रमांक 3. अयोध्या मथुरा काशी अवंतिका, काची हे द्वारका माया सत्य. मोक्षपुरी ऐशा नित्य वाचे स्मरे, प्राणी तो उद्धरे स्मरण मात्रे. नित्य नित्य मनी हरी आठवावा, तेनेची तरावा भवसिंधू. तुका म्हणे ऐसा नामाचा महिमा, राहील जो नेमा तोची धन्य. अभंग क्रमांक 4. यमुना कावेरी गंगा भागीरथी, कृष्णा सरस्वती तुंगभद्रा. नर्मदा आठवी वेळोवेळी वाचे, नाही भयसाचे प्राणियासी. जयाचे संगती प्राणी उद्धरती, दर्शनेच होती मुक्ती प्राप्त. तुका म्हणे नामी ऐकनिष्ठ भाव, तेथे वासुदेव सर्व काळ. अभंग क्रमांक 5. प्रातकाळी नाम पवित्राची घ्यावे, तेने विसरावे जन्म मृत्यू. नळ युधिष्ठिर जनक जनार्दन, स्मरणेची धन्य होती प्राणी. न करा आळस नाम घेता वाचे, नाही भयसाचे प्राणियांसी. तुका म्हणे वाचे गाईल गोविंद, होईल परमानंद नामे ऐका. अभंग क्रमांक 6. कश्यप गौतम भारद्वाज अत्री, ऋषी विश्वामित्र नाम थोर. जमदग्नी मुनी वसिष्ठ वर्णिला, तिन्ही लोकी झाला वंद्य ऐक. नाम घेता नुरे पाप ताप दैन्य, होय थोर पुण्य उच्चारिता. तुका म्हणे ऐसी उच्चारिता वाणी, तेथे अंतकरणी सुख होय. अभंग क्रमांक 7. अहिल्या द्रौपदी सीता ताराचारी, मुख्य मंदोदरी पतिव्रता. नाम घेता त्यांची वाणी हे पवित्र, होय कुळगुत्र उद्धरण. संकल्प विकल्प सांडुनिया दुरी, वाचे हरिहरी उच्चारावे. नाही बद्धकता तया संचाराची, जाचनी यमाची मग कैची. अभंग क्रमांक 8.
व्यास अंबरीश वसिष्ठ नारद शौनक प्रल्हाद भागवत. नित्य स्मरण करी त्यांचे जरी प्राणी, पुन्हा नाही खाणी चौराशांची. शुक पराशर मुनी पुंडलिक अर्जुन वाल्मिक नाम गाती. बली बिभीषण भीष्म रक्मांगद बकदाल्भ्य शुद्ध महाऋषी. तुका म्हणे त्यांची नामे येता वाणी, प्रत्यक्ष तो प्राणी देवा ऐसा. अभंग क्रमांक 9. गीता भागवत वेद उच्चारिता, पापाची तो वार्ता कोठे राहे. सकळ वासना नामी जे रंगली, साधने राहिली मग कैची. म्हणूनिया नेम ऐसा तारी जीवा, होय तोची देवा आवडता. उगवला दिवस जाय तो क्षणांत, विचारुनी हित वेंगी करा. तुका म्हणे स्मरा वेगी विठोबासी, न धरा मानसी दुजे काही. अभंग क्रमांक 10. तीर्थाचे जे मूळ व्रतांचे जे फळ, ब्रह्म ते केवळ पांढरिये. ते आम्ही देखिले आपुले नयनी, फिटली पारणी लोचनांची. जीवींचा जिव्हाळा सुखाचा शेजार, उभे कटी कर ठेवूनिया. जगाचा जनिता कृपेचा सागर, दिना लोभपर दृष्टा काळ. सुरवरा चिंतनी मुनिवरा ध्यानी, आकार निर्गुणी तोची असे. तुका म्हणे नाही श्रुती आतुडले, आम्हा सापडले गीती गाता. अभंग क्रमांक 11. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. कस्तुरी मळकट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतिले सकळही. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सावळा बाईयानो. सकळही तुम्ही व्हागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. अभंग क्रमांक 12. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आता दृष्टीपुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. लांचावले मन लागिलीसे गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाले. तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी, पुरवावी आळी मायबापे. अभंग क्रमांक 13. शंखचक्र गदा रुळे वैजयंती, कुंडले तळपती दोन्ही कानी. मस्तकी मुकुट नवरत्नहार, वरी पितांबर पांघुरला. रत्न हिरे जडित कटी कडदोरा, रम्य शोभे हिरा बेंबीपाशी. जडित कंकण करणी शोभे मुद्रिका, लाचावला तुका भेटीसाठी. अभंग क्रमांक 14.
नेने जपतप योग युक्ती ध्यान, करिता चिंतन रात्रंदिवस. नेने काही देवा झालो उतराई, मागे लागो पाही बाळ जैसा. भाव गंगोदके आम्ही शुद्ध पाहे, प्रक्षाळिले पाय विटेसहित. जन्मली जान्हवी ज्या ठाई उत्तम, हारवया श्रम भाविकांचे. तुका म्हणे आम्ही झालो पुण्यवंत, सेविले अमृत रामतीर्थ. अभंग क्रमांक 15. परिमळ मिश्रित करुणी उटणे, नारायण तेने तोषविला. पयघृत दही मधु ते शर्करा, गोशृंगधारा अखंडित. करोनी संयुक्त ओपियली ईशा, पंचामृते तैशी पंचविधी. तुका म्हणे जेथे गंगे जन्म झाला, प्रसाद दिधला आम्हा लागी. अभंग क्रमांक 16. आपुलिया घरी कष्ट तरी करी, आणोनी घागरी गंगोदक. करोनी विनंती विनवितो तुम्हा, स्नान पुरुषोत्तमा करावेगी. उत्तम वस्त्राने पुसावे ते अंग, करोनी अभ्यंग सर्वांगासी. परिधान वस्त्रे केले पितांबरे, तेने हे साजिरे रूप दिसे. तुका म्हणे नेत्र पाहता निवाले, ध्यान संचारले हृदया माझी. अभंग क्रमांक 17. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही. मन हे सेवंती अर्पुनी भगवंती, पुनरपी संसृती येणे नाही. मन हे तुळसी अर्पुनी ऋषिकशी, पुनरपी जन्मासी येणे नाही. तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा, तया वास व्हावा वैकुंठासी. अभंग क्रमांक 18. नामपुष्पशुद्ध गळा घाला हार, विवेक सारासार तुरा लावू. बोध भाळी बुका क्षमा तुलसी दळ, वाहता गोपाळ संतोषतो. गाईलिया गुण संतोषे तयाने, करिता कीर्तने अल्लादे तो. अल्लादे हा देव कीर्ती वाखाणिता, पवाडे सांगता याचे यास. याचे यास करू सर्व निवेदन, वारील हा क्षीण संसाराचा. संसाराचा वारा लागो निधी अंगा, भावे पांडुरंगा आळवितो. तुका म्हणे आता उजळली आरती, भावे तो श्रीपती ओवाळूया. अभंग क्रमांक 19. शब्दाचिये भावे केला उपचार, तेने सर्वेश्वर संतोषला. शब्दाचिये करे करविले भोजन, धाला नारायण तेने सुखे. शब्दाचिये करे करविले आचमन, तांबूल अर्पुन फळे पुष्पे. तुका म्हणे अन्नाआदी धूपदीप, उपचार अल्प समर्पिले. अभंग क्रमांक 20. मजलागी नाही ज्ञानाची ती जाड, वाचे घेत गोड नाम तुझे. नेनते लेकरू आवडीचे नाते, बोले वचनाते आवडीने. भक्तिविन काही वैराग्य ते नाही, घातला विठाई भार तुज. तुका म्हणे नाचू निर्लज्ज होऊनी, नाही मजे मनी दुजा भाव.
अभंग क्रमांक 21. पूजू नारायण शब्दाचे सुमने, मंत्रपुष्प तेने वाहियेले. भावाचे पै हाती जोडुनी ओंजळ, समर्पिले जळ शुद्ध भावे. मुखशुद्धी तांबूल दिले तुळसी दळ, आनंद सकळ ओसांडला. तुका म्हणे आता उरले नाही, नामाविन काही बोलावया. अभंग क्रमांक 22. समाधान चित्ताचे चरणा आलिंगन, पायावरी मन स्थिराविले. जैसे केले तैसे घालू लोटांगणा, करू प्रदक्षिणा नमस्कार. प्रार्थितो मी तुज राहे माझे पोटी, हृदय संपुटी देवराया. क्षेम आलिंगन दिली पै मिठी, घेतलीसी लुटी अमुप हो. तुका म्हणे आता आनंदी आनंद, गाऊ परमानंद मनासंगे. अभंग क्रमांक 23. काय उपचार करू पांडुरंगा, हेची मज सांगा विचारोनी. कोणता पदार्थ उना तुजपासी, बोलाया वाचेसी मौन पडे. शंकर शेषादी करिता स्मरण, तेथे माझे मन गाऊ शके. इंद्र सुरवर वाहती सुमने, तेथे म्या वाहने काय ऐक. परी आवडीने जोडुनी ओंजळ, बुका वाहू माळ तुळसीची. उणे पुरे तुम्ही करुनिया सांगा, जीवालागी मग सुख तेव्हा. तुका म्हणे माझी ऐकावी प्रार्थना, तुम्ही नारायणा सेवकाची. अभंग क्रमांक 24. कैसे करू ध्यान कैसा पाहू तुज, वर्म दावी मज याचकासी. कैसी भक्ती करू सांग तुझी सेवा, कोण्या भावे देवा आतुडसी. कैसी कीर्ती वाणू कैसा लक्षी जाणू, जाणू हा कवनू कैसा तुज. कैसा गाऊ गीती कैसा ध्याऊ चित्ती, कैसी स्थिती मती न कळे मज. तुका म्हणे जैसे दास केले देवा, तैसे हे अनुभवा आणि मज. अभंग क्रमांक 25. काय तुझ कैसे जाणावे गा देवा, आणावे अनुभवा कैशापरी. सगुण निर्गुण स्थल की लहान, न कळे अनुमान मज तुझे. कोणता निर्धार करू हा विचार, भवसिंधू पार तारावया. तुका म्हणे कैसे पाय आतुडती, न पडे श्रीपती वर्म ठावे. अभंग क्रमांक 26. स्तुती करू तरी कोण माझी मती, वेदा पडे भ्रांती हे आश्चर्य. परी हा जिव्हाग्री रामकृष्ण हरी, बैसवी लवकरी याती गुण. रूप गुण कीर्ती कृपाळू उदार, वर्णावया पार ब्रह्मा नेने. रूपी नामी शिव होऊनिया वेडा, वर्णिला पवाडा रामनामी. तुका म्हणे मज नेणवेची शिव, नाही राहिला वाव बोलावया. अभंग क्रमांक 27.
नामाचा प्रताप न वर्णिवीजे मज, सांग गरुडध्वज राहे तेथे. मम वाचा किती परतल्या श्रुती, वेदमुखी श्रुती मौन ठेले. वर्णू नेने शेष नामाचा पवडा, चिरलिया रांडा जिव्हा त्याच्या. अनुसरली रमा वर्णावया श्रीहरी, पायांची किंकरी होऊनी ठेली. तुका म्हणे आम्ही मानव किंकर, वर्णावया पार न कळे तुझा. अभंग क्रमांक 28. आम्ही मानवानी वर्णावे ते काय, सुरवर पाय वंदिताती. गणेश शारदा करीती गायन, अधिदेव गण श्रेष्ठ श्रेष्ठ. जयाच्या गायना तिष्ठतो शंकर, तयासी पै पार न कळे तुझा. तुका म्हणे आम्ही किंकर ते किती, इंद्राची ती मती नागविली. अभंग क्रमांक 29. अगा महाविष्णू अनंत भुजांच्या, आम्ही अनाथांच्या सोयरिया. न कळे महिमा वेद मौनावती, तेथे माझी मती कोणीकडे. काय म्या वर्णावे तुझा थोरपणा, सहस्त्रवदना शक्ती नव्हे. रविशशी जेथे तेजे सामावती, तेथे माझी मती कोणीकडे. तुका म्हणे आम्ही बाळ तू माऊली, करावी साऊली करुणेची. अभंग क्रमांक 30. नमो विश्वरूपा अगा मायबाप, अपरा अमुपा पांडुरंगा. विनवितो रंक दास मी सेवक, वचन ते ऐक ऐकावे. तुझी स्तुती वेद करिता भागला, निवांतची ठेला नीती नेती. ऋषी मुनी बहु सिद्ध कविजन, वर्णिता तुझे गुण न सरती. तुका म्हणे तेथे काय माझी वाणी, जे तुझी वाखाणी कीर्ती देवा. अभंग क्रमांक 31. विनविजे ऐसे भाग्य नाही देवा, पायांशी केशवा सलगी केली. धीटपणे पत्र लिहिले आवडी, पार नेने थोडी मती माझी. जेथे वेदा तुझा न कळेची पार, तेथे मी अपार काय वाणू. जैसे तैसे माझे बोल अंगीकारी, बोबड्या उत्तरी गौरवितो. तुका म्हणे विटेवरी जी पाऊले, तेथे म्या ठेविले मस्तक हे. अभंग क्रमांक 32. त्रिगुण आटीव वाचेचा पसारा, पडेल विचार सर्व रस. आदी मध्य अंती नाही अवसान, जीवनी जीवन मिळूनी गेले. रामकृष्ण नाम माळही साजिरी, ओविली गोजिरी करणी मनी. तुका म्हणे तनु झाली हे शीतल, आवडी सकळ ब्रह्मानंदे. अभंग क्रमांक 33. इतुके करी देवा ऐके वचन, समूळ अभिमान जाळी माझा. इतुके करी देवा ऐके हे गोष्टी, सर्व समदृष्टी तुझ देखे. इतुके करी देवा विनवितो तुझ, संत चरण रज वंदी माथा. इतुके करी देवा ऐके हे मात, हृदयी पंढरीनाथ दिवस रात्री. भलतिया भावे तारी पंढरीनाथा, तुका म्हणे आता शरण आलो. इति श्री संत तुकाराम महाराज हरिपाठ समाप्त.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.